नमस्कार. मीरा आणि सत्या विक्रांतच्या घरी आलेले असतात आणि ते विक्रांतची माफी मागत असतात, पण विक्रांत मात्र खूपच खालच्या थराला जाऊन वागत असतो. रिया तिथे येताच विक्रांत लगेच रियाला बोलतो, रिया बघ बघ ही दोघं जणं माझ्याशी कसं वागतायत, तुझ्या डॅडाला उलटसुलट बोलतायत. खरं तर त्या दोघांनी माझी माफी मागितली पाहिजे, पण ती दोघं मात्र तसं वागतच नाहीत. रिया बघ ना. तेव्हा लगेच रिया बोलते, सत्या दादा मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही आहे, पण मीरा वहिनी तुझ्याकडून तर मला अपेक्षा आहे ना, तू तर माफी मागूच शकत होतीस ना. आणि सत्या दादा तुला आहे ना कधीच माणुसकी नाही आहे, म्हणून तर तू असा वागतोस. तेव्हा लगेच मीरा बोलते, रिया बस, तुझ्या डॅडची आम्ही माफीच मागत होतो, पण तुझ्या डॅडला काही गोष्टी कळतच नाहीत. येता जाता फक्त आणि फक्त ते तुझा अपमानच करत असतात. रिया रिया तुला कळत नाही आहे, तुझे डॅड तुझ्या बाबतीत चुकीचा निर्णय घेतायत, तू का समजून घेत नाहीस? तेव्हा लगेच रिया बोलते, मीरा वहिनी प्लीज शांत हो आणि मला आता तुमच्याशी काही एक बोलायचं नाही. पार्टीमध्ये जो तमाशा करायचा होता तो तुम्ही केलातच, आणि आता जर का तमाशा करायचा विचार जरी केलात ना तर बघा, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही, प्लीज इथून निघून जा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रिया बोलते, पुरे आता जे काही झालं ना ते विसर डॅड आणि चल आतमध्ये. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, रिया काय चाललंय तुझं? रिया तुझा तुझ्या डॅडवरती विश्वास आहे पण आमच्यावरती नाही. रिया प्लीज आमच्यावरती विश्वास ठेव, तुझे डॅड जे काही बोलताय ते चुकीचं बोलताय. रिया प्लीज समजून घे. त्यावेळेला लगेच रिया मोठ्यानी बोलते, पुरे झालं, मला आता हा विषय वाढवायचा नाही आणि हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, हो का रिया, अगं तुझे डॅड जे काही वागतायत ते आधी बघ तू जरा आणि नंतरच गोष्टींचा विचार कर. तेव्हा लगेच रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच रिया मोठ्यानी बोलते, एक गोष्ट सांगू का, तू जर का विचार केलास तर बरं होईल आणि मला आता गोष्टी वाढवायच्या नाही आहेत तर संपवायच्या आहेत. रिया आम्ही तुला इथून घेऊन जायला आलोय, पण तुझे डॅड मात्र आमच्याशी नीट बोलतच नाहीत. आम्ही त्यांच्याजवळ माफीसुद्धा मागितली तरीसुद्धा ते आमच्याशी असं का वागतायत? तेव्हा मात्र रिया बोलते, मीरा वहिनी हो, सत्या दादा आणि माफी तो कधीच माफी मागू शकत नाही आणि प्लीज तुम्ही आत्ताच्या आता चालते पडा, नाहीतर मला खरोखर तुम्हाला धक्के मारून या घराबाहेर काढावं लागेल. हे ऐकताच मीराच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तेवढ्यात मात्र मोठ्याने रवी ओरडतो, रिया काय चाललंय तुझं? रिया तू मीरा वहिनीशी असं कसं काय बोलू शकतेस? रिया अगं जरा तरी विचार करून बोल. मीरा वहिनी आणि सत्यादादांनी काय काय केलंय हे तुला चांगलंच माहिती आहे, तरी सुद्धा तू त्यांच्याशी असं कसं काय बोलू शकतेस? तेव्हा रिया बोलते, अरे बापरे, तरीच मी विचार करत होते अजून कसा आला नाहीस तू? भावाचा कैवार आला असेल ना तुला, भावाची खूपच काळजी वाटत असेल तुला. भावाची बाजू घेणार पण बायकोच्या बाजूने मात्र उभा राहणार नाहीस. तेव्हा लगेच रवी बोलतो, रिया प्लीज शांत हो. रिया मी तुझ्या बाजूने सुद्धा उभा राहिलो असतो जर का तू योग्य असतीस. रिया मी तुला सांगत होतो नाण्याला दोन बाजू असतात, तू प्लीज समजून घे. एक बाजू ऐकलीस तर दुसरी बाजू ऐकून घे, पण तू मात्र माझं काहीच ऐकलं नाहीस. तू स्वतःचं तेच खरं केलंस आणि याच गोष्टीचा मला त्रास होतोय. प्लीज आता या सर्व गोष्टी थांबवा, नाहीतर सगळं काही हातातून निसटून जाईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, आता सगळं काही संपलंय रिया. रिया आम्ही तुझ्या वडिलांची माफी मागतोय, तू चल आमच्यासोबत. तेव्हा रिया बोलते, काही झालं तरी मी इथे येणार नाही आणि तुम्ही आत्ताच्या आता इथून निघून जा. तेव्हा लगेच रवी बोलतो, राहू देत ना मीरा वहिनी, तिला इथेच राहू देत. आजपर्यंत रिया त्या घरात आली नाही म्हणून मी सुद्धा त्या घरात आलो नव्हतो, पण आता नाही, आता मात्र मी त्या घरात राहणार नाही, आता मात्र मी तिकडेच येणार. रियाला यायचं असेल तर येईल, नाहीतर कायमची तिकडेच राहील, मला काही एक फरक पडत नाही. हे ऐकल्यानंतर रिया मात्र गप्प बसते. त्याच वेळेला लगेच रवी बोलतो, रिया सत्यादादाला तू सुद्धा भाऊ मानलं होतंस, सत्यादादा तुझा सुद्धा भाऊच होता, पण त्याचा विचार मात्र तू केलासच नाहीस. रिया असं का वागतेस, का सत्यादादाच्या बाबतीत असं वागतेस? तेव्हा लगेच मोठ्याने रिया बोलते, हो मी सत्यादादाला माझा भाऊ मानला होता, पण सत्यादादांनी माझ्या वडिलांची काळजी घ्यायची टाकून त्यांच्यावरती हात उचलला. सत्यादादाची एवढी हिंमत, त्यांनी मुळात असं का केलं? मला तर याच गोष्टीचा त्रास होतोय आणि सत्यादादा जे काही वागला ते चुकीचंच वागला. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, तू असं का समजून घेत नाही आहेस? तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस असं नाही का वाटत? मुळात तुझं वागणंच चुकीचं आहे हे नाही का तुला कळत? अगं जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा.
मला खरंच तुझ्या वागण्याचा खूप कंटाळा आलाय. तेव्हा मात्र रियाला खूपच राग आलेला असतो. रिया खूपच चिडचिड करत असते आणि रिया मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा आणि जर का हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरंच होईल, नाहीतर उगाचच गोष्टी हाताबाहेर जातील. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी रिया बोलते, पुरे, आता मला हा विषय वाढवायचा नाही आणि तुम्ही इथून निघून गेलात तरीसुद्धा चालेल. त्यावेळेला रवी बोलतो, ठीक आहे, जर का तू माझ्या मीरा वहिनी आणि सत्यादादाच्या बाबतीत असं काहीतरी बोलत असशील तर मला तुझ्याशी कुठचाच संबंध ठेवायचा नाही. रिया, मला तुझ्यासोबत राहायचंच नाही. आणि तो रियाच्या हातात घटस्फोटाचे पेपर देतो. तेव्हा रिया बोलते, काय आहे रवी? रवी तू काय दिलंयस माझ्या हातात? तेव्हा लगेच रवी बोलतो, घटस्फोटाचे पेपर आहेत ते. तेव्हा लगेच रिया बोलते, डिवोर्स पेपर्स? तू काय बोलतोयस रवी, कळतंय का? त्यावेळेला विक्रांत बोलतो, अरे रवी असं का वागतोयस तू? रवी प्लीज असं नको वागूस, रवी प्लीज प्लीज समजून घे. तेव्हा लगेच रवी बोलतो, रिया गप्प बस, मला नाही समजून घ्यायचंय तुला. तुला जर का तुझ्या डॅडला समजून घ्यायचं असेल तर तुझं तू बघ, कारण मला या विषयावर बोलण्यात काडी मात्रही अर्थ वाटत नाही आणि प्लीज या सर्व गोष्टी तू बंद कर. तेव्हा मात्र रियाला खूपच राग आलेला असतो. रिया खूपच चिडचिड करत असते. रिया मोठ्याने बोलते, रवी आता तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रवी बोलतो, चालेल, पण रिया एक गोष्ट तू सुद्धा लक्षात ठेव, जर का तू माझ्या प्रमाणाप्रमाणे वागली नाहीस, तू तुझ्या डॅडवरती विश्वास ठेवतेस तर तू चुकीचं करतेस. रिया तुला कळतंय का तू हे का वागतेस? त्यावेळेला विक्रांत बोलतो, बघितलंस रिया, हे सर्व यांच्यामुळे घडतंय. या मीरानेच त्या रवीला फितवलं असणार आणि म्हणूनच रवीने तुझ्या हातात घटस्फोटाचे पेपर ठेवले असणार. तेव्हा लगेच मीरा बोलते, रिया प्लीज माझ्यावरती उगाच कोणताही आळ घेऊ नकोस, मी असं काही सांगितलेलं नाही आणि हा रवी भाऊजींचा निर्णय आहे, मला माहितीसुद्धा नव्हता, तो इथेच समजला. आणि रवी भाऊजी भांडणं कुणामध्ये होत नाहीत म्हणून काय डायरेक्ट घटस्फोटावरती पोचायचं का? आमच्यामध्ये किती मतभेद होते तरीसुद्धा आमचा संसार आम्ही टिकवलाय ना, तुम्ही असे कसे काय वागू शकता रवी भाऊजी? तेव्हा लगेच रवी बोलतो, प्लीज वहिनी प्लीज, सत्या दादा कसाही वागला तरीसुद्धा तू समजून घ्यायचीस, तू त्याच्या पाठीशी कायम उभी राहायचीस आणि म्हणूनच सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित घडायच्या.
प्लीज मीरा वहिनी मला थांबवू नकोस आणि मला या बाईसोबत संसार करायची इच्छाच नाही. अगं हिचा बाप माझ्या हॉटेलमध्ये काय येतो, माझ्या सगळ्या स्टाफ समोर माझी इज्जत काय काढतो आणि हिला सांगतो की माफी मागितली म्हणून. अगं माफी मागितली नाही तर तुला मी नांदवत नाही, तुझ्याशी कसं वाईट वागतो हे तिथे ओरडून ओरडून तुझे डॅड सांगत होते. रिया तुला काही गोष्टी माहिती नाही, तुझे डॅड पाठीमागे एक वागतात आणि तुझ्या समोर एक वागतात. रिया आता तुझा माझ्यावरती विश्वास आहे की तुझा तुझ्या डॅडवरती विश्वास आहे तूच बघ. तेव्हा लगेच रियाचे वडील म्हणजेच विक्रांत बोलतात, रिया रिया माझं ऐक, मी असं काहीच केलं नाही. रिया तू माझं जर का ऐकून घेतलंस तर बरं होईल. रिया प्लीज समजून घे. तेव्हा लगेच रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता मला हा विषय वाढवायचा नाही आणि हा विषय जर का वाढवला तर मात्र सगळं काही हातातून निघून गेलं, आता मात्र सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच विक्रांत मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपलंय, काय करावं तेच मला कळत नाही. त्यावेळेला लगेच रिया मोठ्याने ओरडत असते. त्यावेळेला लगेच पंकज मोठ्याने बोलतो, काय चाललंय इथे आणि तुम्ही सर्वजण इथे कशाला त्रास देताय. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, ए बाबड्या तू गप्पा बस, तोंडातून एकही शब्द काढू नकोस हा. कारण पंकज तिथूनच जात असतो. त्याच वेळेला लगेच रवी बोलतो, रिया मी माझा निर्णय घेतलाय, तुला जर का तुझ्या डॅडच्याच कोणत्याही गोष्टींमध्ये अडकून राहायचं असेल, त्याचाच शब्द तुला मानायचा असेल तर तुझी इच्छा, मला दुसरं काही ऐकायचं नाही आणि मला या विषयावर वाद घालायचा नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा आणि जर का हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी रवी बोलतो, पुरे झालं रिया, आता तू ठरव नक्की काय करायचं ते. तेव्हा लगेच रिया बोलते, रवी तू ठरवून मोकळा झालायस, एवढ्याशा कारणासाठी तू मला घटस्फोट देणार आहेस. तेव्हा लगेच रवी बोलतो, एवढंसं कारण रिया, हे कारण एवढंसं नाहीये रिया. रिया तुला काही गोष्टी कळतच नाहीत म्हणून तू असं वागतेस. रिया जरा समजून घे, तू किती चुकीचं वागते असते. रिया तू जर का समजून घेतलास तर बरं होईल. त्यावेळेला लगेच रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं रवी, पुरे झालं, मला हा विषय वाढवायचा नाहीच आहे आणि प्लीज हा विषय मला इथल्या इथे बंद करायचा आहे, हा विषय वाढवण्यात मला इंटरेस्ट वाटत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्याने रिया बोलते, रवी रवी मी काय करू, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. तेव्हा रवी बोलतो, तुझा निर्णय, तुला जो निर्णय योग्य वाटेल तो तू घे, माझी काहीच हरकत नाही.
त्यावेळेला लगेच विक्रांत बोलतो, रिया काही एक गरज नाही, जर का या रवीला घटस्फोटच पाहिजे असेल तर घटस्फोट घे आणि सगळ्या गोष्टी संपवून टाक. तेव्हा लगेच रिया बोलते, डॅड प्लीज, तू काय बोलतोयस कळतंय का? डॅड मी मी स्वतः रवीशिवाय नाही राहू शकत. रवी माझं आयुष्य आहे, मी त्याच्याशिवाय जगण्याचा विचारच करू शकत नाही. तू असा विचार का करतोस डॅड? तेव्हा लगेच मोठ्यानी रवी बोलतो, ऐकलत का विक्रांत सर? डॅड तुम्ही काय विचार करत होतात, आता तुमच्याप्रमाणे तुमची मुलगी वागत नाहीये. त्यावेळेला रवी बोलतो, रिया मला माहिती होतं तू माझ्याशिवाय नाही राहू शकत, पण तू हे सर्व का करतेस? तर या माणसासाठी. अगं पण हा माणूस तर किती चुकीचा वागतोय. तेव्हा लगेच रिया बोलते, हो रवी. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, रवी रवी भाऊजी प्लीज तुम्ही घटस्फोट द्यायच्या भानगडीत पडू नका. तेव्हा लगेच रिया बोलते, मीरा वहिनी सॉरी, माझा एक वेळ सत्यादादावरती विश्वास नसेल पण माझा तुझ्यावरती विश्वास होता. मी तुझ्यावरती विश्वास ठेवायलाच पाहिजे होता, पण मी मात्र खूपच चुकीची वागली आणि मला याच गोष्टीचा खूप त्रास होतोय. प्लीज प्लीज समजून घे सर्व गोष्टी. तेव्हा मात्र रवी खूपच चिडलेला असतो आणि त्यावेळेला रवीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच रवी बोलतो, रिया निर्णय तुझ्या हातात आहे, तुला काय करायचं आहे ते तू बघ. तू जर का माझ्यासोबत राहू इच्छितेस तर माझ्यासोबत माझ्या घरी यावं लागेल. आणि शेवटी विक्रांत बोलतो, रिया तू असा निर्णय नाही घेणार, तू तिकडे जायचं नाहीस रिया. तेव्हा रिया बोलते, सॉरी डॅड, मीरा वहिनी आणि सत्या दादा तुझ्याशी जे काही वागले असतील त्याच्या बाबतीत त्यांनी सॉरी म्हटलेलं आहे. आता तू सुद्धा विषय संपव आणि मला तिकडे जाऊ दे. तेव्हा शलाका बोलते, काय चाललंय रिया तुझं? अगं तू तुझ्या डॅडवरती विश्वास ठेव ना. तेव्हा लगेच रिया बोलते, मम्मा प्लीज, मी इथे किती दिवस थांबणार आहे आणि मी इथे नाही राहणार आता, मला इथून जाऊ दे. त्यावेळेला लगेच शलाका बोलते, रिया म्हणजे तुझ्या डॅडचा अपमान या माणसाने केला, त्याला संपूर्ण पार्टीमध्ये तुडवलं, तरीसुद्धा तरीसुद्धा तुला या सत्याचीच बाजू बरोबर वाटतेय. तेव्हा लगेच रिया बोलते, नाही वाटत, मी त्याच्या विरोधात सुद्धा आहे, पण आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकले की मी रवीशिवाय नाही राहू शकत आणि म्हणूनच मी इथून जाण्याचा निर्णय घेते. आणि शेवटी विक्रांतच्या नाकावर टिचून रियाने रवीचा हात धरत तिथून ती निघून गेलेली असते. तेवढ्या सत्या विक्रांतला बोलतो, काय ढवळीकर, कसा वाटला आमचा प्लॅन? आम्हाला माहिती होतं, अरे घटस्फोटाचे पेपर रियाच्या तोंडावर मारले की रिया आपोआप घरी परत येणार आणि तुझे बारा वाजवणार. झालं ना शेवटी? काय आहे ना, ती शेवटी प्रेमाची ताकद आहे आणि तीच आम्ही रियाला दाखवली. तेव्हा मात्र विक्रांत सत्याकडे रागाने बघत असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्या आणि मीराने जो मास्टर प्लॅन आखला तो खरोखर यशस्वी झालाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.